Karjat तालुक्यातील किरवली महसूल गावाच्या हद्दीमध्ये टेकडी खोदण्याचं काम चालू आहे. गावाच्या वरच्या बाजूला पोकलन मशीनचे साहाय्याने खोदकाम केले जात असताना ते खोदकाम तत्काळ बंद करावे अशी मागणी या गावातील ग्रामस्थांनी महसूल विभागाला लेखी पत्र देऊन केली होती. किरवली गावाच्या मागे डोंगर पोखरून रस्ता बनवणे आणि जमीन सपाटीकरण करण्याची कामे केली जात होती. याच परिसरात दोन हजार पाच मध्ये डोंगर कोसळला होता आणि त्या भूस्खलनमध्ये घरांचं मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे या भागात कोणत्याही प्रकारचे खोदकाम करण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी करणारे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले होते. त्या अर्जावर दीपक सोनावळे, प्रकाश सोनावळे, शरद गायकवाड, विजया सोनावळे, रंजना सोनावळे, निलिमा गायकवाड, सुवर्णा गायकवाड, किरण गायकवाड, कल्पेश गायकवाड यांच्या सह्या आहेत. मात्र महसूल विभागाने त्याकडे दुर्लक्ष केल्याने किरवली गावातील अनेकांच्या घरामध्ये पाणी आणि माती शिरली आहे. दरम्यान या नुकसानीची माहिती घेण्यासाठी महसूल विभागाचे मंडळ अधिकारी आणि तलाठी पोहोचलेत. मात्र प्रशासनाने त्या अर्जाकडे दुर्लक्ष केल्याने डोंगराची माती येणाऱ्या पहिल्याच पावसात खाली आली असून अनेकांच्या घरामध्ये ही माती गेली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.